हे 15 दिवस पितृपक्षाचे असतात. ह्याच्यामध्ये पानाला लावण्यासाठी भाज्या बनवतात. कोणी 5 भाज्या बनवतात तर कोणाकडे 7 भाज्या बनवल्या जातात. या भाज्या बिना कांदा लसूणच्या असतात. या भाज्या बनवण्यासाठी आपण एक मसाला तयार करून घेतला तर आपलं मग काम सोपं होतं. प्रत्येक भाजी 10 ते 15 मिनिटात बनवून होते. आता ही भाजी बनवण्यासाठी मसाला कोणता आहे आणखीन त्याच्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते आपण बघूया. आपण भाजीसाठी लागणारे मसाले काय आहेत ते बघूया. 1 चमचा सफेद तीळ, अर्धा चमचा बडीशोप, 1 चमचा धने आणि अर्धा चमचा जिरं घेतले. आणखीन मसाले लागणार आहेत ते काय आहे बघूया. आपल्याला सुकं खोबरं लागणार आहे, मी पातळ कापून घेतले. हिरवी मिरची, कोथिंबीरचे देठ, आणखीन शेंगदाणे लागणार आहेत. आणखीन आपल्याला कढीपत्ता लागणार आहे, तो घेऊया. हा बघा, हा कढीपत्ता मी 10 दिवस झाले धुवून पुसून डब्यात भरून ठेवला आहे. एकदम ताजा वाटतोय की नाही, आणि एकदम सुक्का झाला आहे. आता फोडणीला घातला तरी पण आपल्या अंगावर काय तेल उडणार नाही. त्यातला थोडासा कढीपत्ता लागणार आहे आपल्याला. आपल्याला कोथिंबीरचे देठ लागणार आहे, ते खुडून घेऊया. कवळे तेवढेच घ्यायचे, जुन असतील ते घ्यायचे नाही. हे बघा, असे मिरची धुवून पुसून घेतले, देठ काढूयात. मिरचीची भाजायच्या आधी तुकडे करून घ्यायचे, म्हणजे आपल्या अंगावर उडत नाही. मी जेव्हा मिरची आणते तेव्हा धुवून पुसून एका डब्यात भरून ठेवते, म्हणजे प्रत्येक वेळेला लागेल तेव्हा मिरची धुवायची गरज पडत नाही आपल्याला आणि वेळ पण वाचतो. कढई गरम झाले, आधी आपण शेंगदाणे भाजूया. गॅस बारीक ठेवला आहे. कापून घेतलेलं खोबरं घालूया. 1 चमचा तेल लागणार आहे. धने बडीशोप घालूया, कढीपत्ता आणखी मिरची तर बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर सारखं मिक्स करायचं, नाही तर तीळ उडतात सर्वीकडे. आपण जेव्हा मसाला करतो तेव्हा धने घेतो ना, त्याच्या अर्धे बडीशोप घ्यायचे. 1 चमचा धने घेतले तर अर्धा चमचा बडीशोप घ्यायची. आपल्याला कोणताही मसाला जर बनवून ठेवायचा असेल तर असा तेलामध्ये भाजून घ्यायचा. मसाला जास्त दिवस टिकतो आणि काळा पडत नाही. आपण हा मसाला भाजला, त्याचा छान सुगंध येतोय. आता आपण गॅस बंद करूया आणि 5 मिनिटं कढईमध्ये असाच मसाला ठेवायचा आहे, म्हणजे कढीपत्ता कडक होईल. कढीपत्ता एकदम कुरकुरीत झाला आहे. मसाला काढून घेते म्हणजे लवकर थंड होईल. हे बघा, चुरवला जातोय कढीपत्ता. मसाला थंड झाला का बघूया, म्हणजे वाटायला झालाय थंड. कोथिंबीरीचे देठ भाजले नाहीत, असेच घालायचे. 1 चमचा सेंधा नमक. पाणी न लावता आपल्याला सुका मसाला वाटून घ्यायचा आहे. मसाला बघूया. मसाला आपण पूर्ण बारीक नाही केला आहे, थोडासा जाडसर ठेवला आहे. आपण हा मसाला घालून कोणतीही भाजी केली तर छानच होणार आहे. आपला मसाला करून झाला आहे, आपण भाजी निवडायला घेऊया. आपण गवारची भाजी बनवणार आहोत, त्याच्यासाठी असा गवारीचा शेंडा खुडून घ्यायचा आणि एकदम बारीक गवार मोडून घ्यायची. गवार कवळी आहे त्याच्यामुळे पटापट मोडली जाते. बघा, एकदम अशी बारीक खुडून घ्यायची. या दिवसात बाजारात एकदम कवळी गवार येते, याला चव चांगली असते कवळी गवारीला. गवारीची भाजी आपण कशीही बनवली तरी चांगलीच लागते. बोलता बोलता गवार खुडून झाली. भाजी आपल्याला 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. भाजीला माती वगैरे असते, चांगली धुवायची. भाजीची सर्व तयारी करून झाले, भाजी बनवायला घेऊया. मी इथे गॅस पेटवून लोखंडाची कढई गरम करायला ठेवले. भाजीसाठी 2 चमचे तेल लागणार आहे. फोडणीसाठी जिरा आणखीन कढीपत्ता घेतला आहे. बारीक कापलेला टोमॅटो घालूया.
टोमॅटो आपल्याला तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे. चिमूटभर हिंग घालते, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा शेंदा नमक घालूया. आता घालायची आहे धुवून घेतलेली गवार. गॅस आपण बारीक ठेवला आहे. भाजीला टोमॅटोमध्ये चांगली मिक्स करायची. आपण भाजीमध्ये काही मसाले नाही घातले तरी भाजी किती छान दिसते. भाजीला झाकण ठेवून एक वाफ काढणार आहोत. भाजी झाकून ठेवली ती बघूया. झाकणाला पाणी जमा होतं ना, ते पण भाजीमध्ये घालायचं, म्हणजे भाजी आपली लागत नाही. आपण भाजीसाठी मसाला तयार केला आहे तो 2 चमचे घालूया. भाजी आणखीन मसाला मिक्स करून घ्यायचा. आपण भाजी शिजण्यासाठी एक छोटी वाटी भरून पाणी घालूयात. भाजी आपली कवळी आहे, त्याच्यामुळे जास्त पाणी घालायची गरज नाही. भाजीला झाकण ठेवून 6 ते 7 मिनिटं शिजवायची आहे. भाजी व्हायला आले. भाजीमध्ये थोडासा गूळ घालूयात. एकदम थोडासा गूळ घेतलाय. भाजीमध्ये जास्त तेल मसाले घालण्याचं गरजेचं नाही आहे. कमी मसाल्याचा वापर करून भाजी चमचमीत करता येते. भाजी आपली छान शिजून झाले. गॅस बंद करूयात. भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपण भाजीसाठी मसाला तयार केला, त्याच्यामुळे गवारची भाजी किती पटकन झाली. पण हा मसाला कोणत्या पण भाजीत घातला ना तर ती भाजी चांगलीच होणार. अशी गवारची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग तुम्ही पण वेळ वाचवण्यासाठी असा मसाला तयार करा. सकाळी आपली डब्याची खूप घाई गडबड असते, अशा वेळेला मसाला हाताशी असला की डब्बा बनवून लवकर होतो. तुम्ही जेव्हा रोज शेंगभाज्या बनवतात किंवा पालेभाज्या बनवतात त्यांच्यासाठी कोणता मसाला वापरतात मला सांगितलं तर मी नक्कीच बनवून बघेन.